Pahalgam हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये आता सध्या सर्च ऑपरेशन सुरू आहे. किश्तवाडमध्ये सैन्याचं सर्च ऑपरेशन सुरू आहे. किश्तवाडच्या जंगलामध्ये दहशतवादी लपल्याचा संशय आहे आणि भारतीय सैन्याकडून दहशतवाद्यांसाठीची ही सर्च मोहीम सुरू झालेली आहे. जंगलामध्ये दहशतवादी लपले असल्याचा हा संशय आहे. किश्तवाडमध्ये अशा प्रकारे जंगलामध्ये शोध मोहीम आता सुरू झालेली आहे आणि या सर्च ऑपरेशन दरम्यान अनेक हालचालींवर लक्ष ठेवण्यात येते. त्यामुळे काश्मीरमधून आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी येतात का हे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. Pahalgam हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये अशा प्रकारे ठिकठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू आहेत. किश्तवाडमध्ये सैन्याचं हे सर्च ऑपरेशन सुरू आहे. तर Pahalgam मध्ये झालेल्या या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मूतल्या किश्तवाड या भागामध्ये सेनेकडून अशा प्रकारे हे सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि सगळे हे संपूर्ण परिसर जो आहे त्याची छाननी करण्यात येते. या ठिकाणी शोध सुरू आहे. जंगलाचा भाग आहे, काही ठिकाणी मोठा डोंगराळ भाग आहे आणि भारतीय सैन्याकडून दहशतवाद्यांची अशा प्रकारे ही सगळी सर्च मोहीम सुरू आहे. किश्तवाडच्या जंगलामध्ये आता सध्या या दहशतवाद्यांचा शोध सुरू आहे. या जंगलामध्ये काही दहशतवादी लपलेले आहेत का यासाठी ही सर्च मोहीम, ही शोध मोहीम राबवली जाते. किश्तवाडमधला हा सगळा डोंगराळ भाग आहे. अनंतनाग, कोकरनाग असा हा जोडला जाणारा भाग आहे आणि लष्कराला हा अंदाज आहे, सेनेला हा एक प्रकारचा अंदाज आहे. या ठिकाणी अनेक दहशतवादी लपले असण्याची शक्यता आहे. तर किश्तवाडच्या या जंगली भागामध्ये, जंगलाच्या भागामध्ये ज्या ठिकाणी मोठे उंच असे डोंगर आणि एका बाजूला दरी असा सगळा भाग पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी लपलेले असू शकतात अशा प्रकारे संशय आहे आणि या दृष्टीनं हे अभियान सध्या सुरू आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय सर्च ऑपरेशनची. किश्तवाडमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. Pahalgam मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता सेना आणखी सतर्क झाली आणि अशा प्रकारे हे सर्च ऑपरेशन सुरू आहे.
Zee 24 Taas.